आता एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते, ती आहे नाशिकमधली बातमी. नाशिकमधल्या एका मेडीकल कॉलेजमध्ये व्हेंटिलेटरमध्ये झुरळ सापडलेला आहे. उपचारादरम्यान पंचेचाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय. नाशिकच्या आडगाव मेडिकल कॉलेजमधला हा धक्कादायक प्रकार आहे. व्हेंटिलेटर लावलेल्या रुग्णाचा मृत्यू झालेला आहे. आडगाव मेडिकल कॉलेज विरुद्ध कारवाई करण्याची नातेवाईकांनी मागणी केलेली आहे. आताच्या घडीची मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहताय. आरोग्य सेवेमध्ये कशा पद्धतीचा कारोबार जो आहे तो सुरू झालेला आहे, कशा पद्धतीने ही व्यवस्था चालते त्याचं आणखीन एक उदाहरण समोर आलेलं आहे. नाशिकच्या आडगाव मेडिकल कॉलेजमधला हा धक्कादायक प्रकार आहे की त्या ठिकाणी व्हेंटिलेटरमध्ये चक्क या ठिकाणी झुरळ जे आहे ते सापडलेलं आहे. व्हेंटिलेटरमध्ये लावलेल्या व्हेंटिलेटर ज्या मुलाला लावलेला होता त्याचा याच्यातून मृत्यू झालेला आहे. आताच्या घडीची मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण पाहताय. नाशिकमधला हा धक्कादायक प्रकार आपण Saam TV पाहताय. मेडीकल कॉलेजमध्ये व्हेंटिलेटरमध्ये झुरळ सापडलेला आहे. कुठल्याही प्रकारची स्वच्छता नाहीये, कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलं जात नाहीये. दुर्लक्षाचाच हा प्रकार म्हणावा लागेल, बेजबाबदारपणाचा हा कळस या ठिकाणी म्हणावा लागेल.
रुग्णालयाचे मी तिथं आहे, तिथं ॲडमिट केलं होतं आणि पाच दिवसानंतर तिची कंडिशन थोडी क्रिटिकलच होती. तशी मेडिसिन आणायला गेलो बाहेर, बाहेरनं मध्ये आल्यानंतर मी बघतो तर डायरेक्ट मला बोलले की बाबा पेशंट तुमचं व्हेंटीवर आहे म्हणे, सिरियस आहे म्हणे आणि व्हेंटीवर आहे. त्याच्यानंतर ज्यावेळेस मध्ये गेल्यानंतर माझ्या ताईने बघितलं की व्हेंटिलेटरमध्ये कॉक्रोच होता, त्याची क्लिप पण आहे माझ्याकडे. तीन तास झाले सर, तिकडे कोणीच सिनियर डॉक्टर आलं नाही. त्याच्यानंतर जे डॉक्टर आले तर बोलायच्या नादामध्ये आम्हाला बाहेर घेऊन गेले फक्त पाच मिनिटासाठी. त्या पाच मिनिटामध्ये त्यांनी ते ते जे आहेत व्हेंटीचं कॉक्रोच वगैरे ते सगळं काढून टाकल्यानंतर आम्हाला बोलले मध्ये चला आणि आम्हाला दाखवा. वसंतराव रुग्णालयाचे.
आरोग्य विभागाचा गलथानपणा नाशिकमधला पुन्हा एकदा समोर आलेला आहे. याआधी सुद्धा असे प्रकार नाशिकमध्ये घडलेले आहेत. इन्क्युबेटरचा मुद्दा असो, त्याच्यानंतर आयसीयू मध्ये एसी बसवलेले नसोत, असे अनेक मुद्दे जे आहेत, अनेक प्रश्न जे आहेत ते वारंवार समोर आलेले आहेत. मात्र कुठल्याही प्रकारची दखल घेतली जात नाहीये. आपले प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत जयराम पुरी, आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. जयराम, काय अधिक माहिती मिळतेय, नेमकं आता प्रशासनाचं म्हणणं तरी काय? हा बेजबाबदारपणाच म्हणावा लागेल.
वृषाली, तू या संपूर्ण बातमीच्या सादरीकरणादरम्यान जे काही शब्द वापरलेस हे सगळे शब्द खरं तर अपुरे पडतील इतकी खळबळजनक आणि बेजबाबदारपणा असलेली आणि मोठी घटना नाशिकमध्ये घडली आहे.
हा
खरं तर या सगळ्या या सगळ्यांमागे एक झुरळ कारणीभूत आहे जे व्हेंटिलेटरमध्ये होतं.
हा
या बेचाळीस वर्षीय महिलेचा हा मृत्यू झालेला आहे. खरं तर ती आजारी असल्यानं तिच्या नातेवाईकांनी तिला आडगावच्या या मेडिकल कॉलेजमध्ये दाखल केलं होतं. त्या ठिकाणी तिच्यावर उपचार सुरू होते. उपचार सुरू असताना अचानक पेशंटला व्हेंटिलेटर लावावं लागेल असं डॉक्टरांनी सांगितलं आणि त्यानंतर पेशंटला व्हेंटिलेटर लावण्यात आलं. परंतु ते व्हेंटिलेटर जे लावलेलं होतं त्यामध्ये अक्षरशः जिवंत झुरळ होते, जे झुरळ संपूर्ण व्हेंटिलेटरमध्ये फिरत होते. ज्या जो पेशंट अत्यवस्थ आहे, ज्याला ज्यातनं श्वासोच्छवास मिळणार आहे, शुद्ध हवा मिळणार आहे, त्याच व्हेंटिलेटरमध्ये अशा पद्धतीनं झुरळ जर आढळत असतील तर हा हॉस्पिटलचा आणि प्रशासनाचा किती मोठा गलथान कारभार आहे हे स्पष्ट होतंय. खरं तर वृषाली, या संपूर्ण प्रकाराबाबत नातेवाईकांनी कालपासूनच सगळ्या त्या आडगावच्या मेडीकल कॉलेज आणि प्रशासनाला वेठीस धरलेलं आहे. परंतु मेडिकल प्रशा आडगावचं मेडीकल कॉलेज कुठलीही बाब मान्य करायला तयार नाही की हा संपूर्ण प्रकार त्यांच्या हॉस्पिटलमध्ये घडलेला आहे. नातेवाईक या संदर्भात आता जोपर्यंत हॉस्पिटलवर कारवाई होत नाही तोपर्यंत या संदर्भात निवेदन आणि त्या संदर्भात दिले जाईल अशाही इशारा नातेवाईकांनी दिलेला आहे. एकंदरीत पाहता आरोग्य विभागाचा मोठा गलथान कारभार या ठिकाणी समोर येतोय मेडीकल कॉलेजमधला. या सगळ्या प्रकाराआधीही नाशिकमध्ये असे प्रकार वारंवार घडताना दिसत आहेत. मग ते सिव्हिल हॉस्पिटलमधील व्हेंटिलेटरचा प्रकार असोत की आरोग्य विज्ञान माफ करा नाशिकच्या आणखी एका सुपर स्पेशालिटी रुग्णालयातील प्रकार असो, ज्या ठिकाणी रुग्णांना पंखे घेऊन यावं लागलं होतं.
हो. हो.
ह्या सगळ्या प्रकारामुळे हे सगळं चर्चेत आलंय. वृषाली,
जयराम, आता हे सगळे व्हिज्युअल्स समोर आल्यानंतर, एवढे पिक्चर्स समोर आल्यानंतर सुद्धा आता हॉस्पिटल प्रशासन नेमकं म्हणतंय तरी काय, कारवाई होणार की नाही होणार? जे ज्यांनी हा बेजबाबदारपणा, जे लोक ह्याला कारणीभूत आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाणार की नाही?
त्यासाठी कालच आडगाव, कारण ही घटना कालचीच आहे, त्यामुळं नातेवाईक आता आडगाव च्या अंतर्गत येणाऱ्या पोलिसात त्यांनी तक्रार दिलेली आहे आणि त्यानुसार पोलीस देखील या संपूर्ण प्रकरणाचा तपास करतायत. खरं तर या प्रकरणामध्ये जे आता व्हिज्युअल्स आपण Saam टीव्हीच्या माध्यमातून चालवतोय, या व्हिज्युअल्स हे व्हिज्युअल्सच खरं तर बोलके आहेत आणि या व्हिज्युअल्सच्या माध्यमातून पोलिसांचा तपास आणखी सोपा होईल.
हा
त्यामुळे या दिशेनं तपास सुरू आहे आणि त्या बाबतीत योग्य ती कारवाई हॉस्पिटल प्रशासन किंवा त्या मेडिकल कॉलेजवर करण्यासाठी तयारी सुरू आहे.
जयराम, स्थानिक प्रतिनिधींच्या काही प्रतिक्रिया मिळू शकलेल्या आहेत?
या संदर्भात ही घटना खरं तर कालची असल्यामुळं आणि हे आता सगळ्यांसमोर उजेडात आल्यामुळे अजून स्थानिक प्रतिनिधी जे आहेत त्यांच्याशी आम्ही बोलू शकलेलो नाहीये, परंतु परंतु लवकरच आपण त्याच्या प्रतिक्रिया पाठवूया Saam टीव्हीच्या माध्यमातून.
जयराम, नाशिकमध्ये काही दिवसांपूर्वी एक प्रकार घडलेला होता की इन्क्युबेटर अपुरे होते, त्याच्यामुळे अगदी म्हणजे नवजात बालकांच्या आयुष्याचा प्रश्न निर्माण झालेला होता. त्याच्यानंतर गिरीश महाजनांनी तत्काळ पावलं उचलत हा प्रश्न जो आहे तो मार्गी लावलेला होता. या प्रकरणी सुद्धा अशाच प्रकारे हालचाली केल्या जातील असं वाटतंय?
ते होताना दिसत नाहीये वृषाली. ज्या पद्धतीनं वारंवार ह्या घटना नाशिकमध्ये होत आहेत, आरोग्याची जी हेळसांड नाशिकमधल्या सगळ्या जनतेची सुरू आहे, हे पाहता हे होणं शक्य वाटत नाही. कारण ज्या पद्धतीनं प्रत्येक वेळी अशा घटना घडतात, अगदी आरोग्यमंत्री, पालकमंत्री इथपासून सगळ्यांचे दौरे होतात, विविध पक्षाचे नेते, संघटनांचे नेते त्या ठिकाणी घटना झाल्यानंतर भेटी देतात, परंतु त्यात बदल होताना अजूनही दिसत नाहीये. खरं तर सिव्हिल हॉस्पिटलची जी घटना होती मागची, व्हेंटिलेटरमुळे नवजात अर्भकांचा जो मृत्यू झालेला होता, या घटनेमध्ये या घटनेमध्ये देखील अनेक जण येऊन त्या ठिकाणी निघून गेले, परंतु व्हेंटिलेटरची सुधारणा ही आता काही महिन्यांपूर्वी झाली.
हां
हा जो काळ लागतोय या सगळ्यांमुळे, त्याचबरोबर इतरही असे आणखी प्रकार या सगळ्या बाबतीत आरोग्याची जी हेळसांड सुरू आहे या बाबतीत समोर येत आहेत. जो आजचा ताजा प्रकार त्याचं उदाहरण ज्वलंत म्हणता येईल.
नक्कीच धक्कादायक प्रकार म्हणावा लागेल. धन्यवाद जयराम दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या संदर्भातले अपडेट्स वेळोवेळी तुमच्याकडून जाणून घेणार आहोत. नाशिकच्या आडगाव मेडिकल कॉलेजमधला हा धक्कादायक प्रकार आपण पाहताय. व्हेंटिलेटरमध्ये चक्क या ठिकाणी झुरळ सापडलेला आहे आणि त्याच्यामुळे पंचेचाळीस वर्ष महिलेचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. आरोग्य विभागाचा गलथानपणा, गलथान कारभार हा पुन्हा एकदा समोर आलेला आहे. कशा पद्धतीने यंत्रणा नाशिकमध्ये काम करतीये ते आपण Saam TV वर पाहताय.